मुझे भी नॉनवेज ही पसंद है, बट क्या करे अभी.
असा पिझ्झा आलेला आहे, आता आम्ही पिझ्झा खाणार.
चीजी एकच काम केलंय, मला दुखायला लागलं. काम एक काम केलं दुखायला.
मामीच आहे. हा, आला बाबा, एलियन आला बाबा.
Hi guys, welcome to my channel. तर मी आली आहे गणपतीसाठी सासरी. तर अ, गणपती उठणार आहे दुसऱ्याच दिवशी, बट आज अ, माझी नणंद वगैरे सगळे आलेले, तर म्हणून आम्ही ह्या दिवसाचा प्लॅन केला आणि सगळे एकत्र भेटलेलो आहे. तर अ, काय मजा मस्ती करतोय सगळं तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
घेऊन चालला बाबा.
घाबरला तू?
ये.
हा, थांब थांब थांब.
कर ग मामी जरा.
काय होतं, ताकद येते का तुला असं केल्यावर?
पण
Please.
त्या मा मामीला पण करता येईना.
त्याच्याकडे जायचं.
Like only for ten minutes makeup like this.
ए, उभा राहा, उभा राहा, Stand up.
काय झालं?
अरे समोर टी शर्ट वर घ्यावं थोडा.
मामी मामीच आहे. हा, आला बाबा, एलियन आला बाबा.
आवाज कर, आवाज कर, आवाज कर.
I want
लायनू आता नाही. I said off it.
घाबरला, घाबरला, घाबरला. तू आम्ही आम्ही केला असता तर मामापेक्षा मोठा असता, माहितीये?
तोंड बघ, तोंड
हा. जोरात आवाज कर, आवाज कर, आवाज कर,
तोंड बघ, तोंड बघ. मामा बी बघ, मामा बी बघ कसा आहे.
आवाज कर ना, आवाज कर, आवाज कर, आवाज कर.
ये इकडे ये, ये मामाला मम्मा पकडते. ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर.
Appa, Appa.
चाबी चाबी नाही करायच्या. हा लाय.
आमा काढ पटकन, हा, पटकन काढ.
कसं बसलाय? चावतोय.
धरला बघ.
उद्या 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 खेळू उद्या.
लाईट
हाँ, ये सबसे बड़ा
देऊ
मांडो मांडे
ज़ोंबी है,
का गरम करून तवा?
हे हे मालिश कर चल.
ये सबसे बड़ा ज़ोंबी है.
हा, चल मालिश कर, मालिश कर, मालिश कर,
किती रे, किती ग्लॅनो आगाव आहे रे तू. तिकडे जा, मामा बरोबर खेळ.
मालिश कर बे. असं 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 मालिश कर ए.
आ! लागेल हा, लागेल मला.
हा, तू कर, तू कर. हा, कर कर.
अयो, छी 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 छी.
अय, इकडे बघ ग मालिश.
हा, नाईस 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 नाईस.
सरक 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 मालिश बघू, मालिश बघू,
कसलाय मधी मधी येतोय बघा.
हा, कर, परत कर, परत कर मालिश.
मालिश बघू, मालिश.
खातोय, चावतोय तो.
मालिश कर, मालिश कर.
हा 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 हा.
नीट कर मालिश, नीट कर.
व्हिडिओ मध्ये काय बोलायचं असतं? बोल ग्लॅनो, बोल, काय बोलायचं?
Like and subscribe.
Yes
Glyno side P please.
Like, make sure to like to subscribe the video.
Yes. मालिश करा. तेल आणून देऊ का तेल?
दे म्हणा मामी, दे म्हणा.
ए, ते बघ.
ते पडल बर का वरनं.
अगं बाई.
मी सांगितलं काढ मी ऐक की.
नाही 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 नाही, ऐक ना, तू त्या गाडी नीट करतोय ना, ही गाडी नीट झाली का आपण ह्या छोट्या छोट्या गाड्या नीट करायचं दुकान
हा. हम्म.
आज माझ्या
टाकू.
बर.
फोनला शांती भेटली,
अगं मी काय म्हणणार होतो,
जमल ना? हा.
उदबत्ती लावली, चला.
रील्सला काढ, रील्सला असे मी गाडी नीट स्क्रू लावीन आणि खेळेन.
माझं ना चक्कर येते मला. ए आगलाइन
म्हणायचं हे वय आहे का तुझं गाड्या खेळायचं?
लाइनो जो आजा, पीछे खड़े रहो, आजा तुम लोग जल्दी, उसको लेके आ.
कुठं हे कुठे गेलं मोदकाचं? राहू दे आता, कोण खाल्लेलं पण नाही है ना.
ए रे ग्लाइनो, आम्ही मॅक्सी मध्येच आहोत.
या मग मॅक्सी मध्येच या तुम्ही.
हम्म, चला चला.
घेतलं घेतलं, चला.
जय देव जय देव गोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दा पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रर्या
मम्मा.
मंगल मूर्ती.
मोरया.
अच्छा, आपल्याला खाना खाने
जरा अरवी नको रे, नको रे बाहर.
खाना खाने जाने वाले.
हम फंस जाते उधर बाहर गए तो बेस्ट है अपना.
<laughs>
ए आलू कम है, आलू snake is there, come here.
काय म्हणतो ते?
हम फंस जाते बाहर गए तो घर में बेस्ट है अपना.
आप ओके.
हम लोग घर में रहते हैं, तुम लोग जाओ, जो करना है करो, एंजॉय करो, आओ.
मुझे भी नॉनवेज ही पसंद है, बट क्या करे अभी.
एक दिन
संडेला आपण बर्गर खायला गेलो तरी चालेल ना?
जाजेगा मटन आणि मटन खायचं आहे
मटन सकाळी खाऊ ना.
भाऊ. या आरू पारू.
कोण आहे रे आरू पारू? हम्म कोण आहे?
हो, कुठे टाकली?
डाली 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 डाली
दीदीला रिटर्नला हे बघ, लिंक पण पाठवली.
डाली डाली.
अहो, आणि मला
पोरं सगळेजण काय म्हणत होते, संध्याकाळी बाहेर जेवायला जाऊ.
अरे कुछ नहीं, उसने नॉर्मल डाला है, एकदम पूरा डाला है उसने. हमारा हमारा पूरा स्टार्टिंग से लेके एंडिंग तक पूरा डाला है उसने.
हा हा
उसमें होटल भी है.
सगळं टाकलंय.
हा हा
आपण तिथे गेलो, मग खाल्लं, मग भेटलो, तिथून निघालो, सगळं आहे त्याच्यात.
हा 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 कारवारचा पण टाकली.
हो. मम्मा.
कारवारचा आपण फिरायला मार्केटला बिर्केटला गेलतो तेव्हा.
हा, तो पण टाकलेला आहे. मम्मा. तू बघतच नाहीस.
मी नाही बघत ग, त्याच्याबद्दल बोलली तुला.
कुठं आहे सँडल? सगळं आहे. My friends are waiting there.
अगे ये की.
मी तेच म्हणलं, तेच म्हणलं.
काय झालं काय एवढ्याला?
एकच काम केलंय, मग दुखायला लागलं. काम एक काम केलं ना दुखायला.
तुला पण केकच खायचाय?
नाही बाबा, आपल्याला केक नसतो खायचा. आपण केक पार्टी नाही, केक पार्टी तुम्ही खावा.
तेच हे म्हणा तू.
तुला घेऊन जायला आणायचं आहे काय?
कोणाला?
तुला बटर समोसे ते काय?
बघू की. तुम्हाला दोघांना फाडायचं आहे, शॉपिंगला जाऊ आपण.
जाऊ ना.
जाऊ की, चल चल.
दोघांना फाडायचं आहे मग रक्षाबंधन.
राखी पौर्णिमा
हा चल चल चल
ए आजी आजी
रक्षाबंधन.
चल.
अच्छा जी.
राहिले की.
रक्षाबंधन अजून एक पेंडिंग आहे मध्या. मी नंतर देतो दीदी. हा, मी नंतर देतो.
हे
मी आता लय- त्यांनी लय बिझी
त्याला म्हणा चल शॉपिंगला चालू.
अ, हे
आहे, त्यांनी लय बिझी असते हा गणपतीमध्ये.
हा.
कल एटीएम कार्ड दे रहा था उसको, एटीएम कार्ड दे रहा था, लेके जा, क्या करना है कर कर.
हे टी शर्ट तुझ्या इथंच घेतलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये कुठल्या शॉप मध्ये ग?
मध्या ना,
मैं नको बोला उसको, वो कल बोल रहा था मुझे एटीएम कार्ड लेके जा,
उस दिन ना. नहीं, उसको
हा, मला सांगते त्यांनी एटीएम देतो तुला.
मध्या ना, हा. तेच तेच.
आणि ह्यानी काय म्हणायला लागलंय, त्याच्यामध्ये किती ठेव पैसे?
खाली एक हजार रुपये रख.
एक हजार रुपये ठेवा आणि एटीएम दे म्हणतोय मध्याला.
हा,
मध्या एटीएम द्यायला तयार झाला तिला.
ओ,
त्यांनी एटीएम द्यायला तयार होता. मी म्हणलं जा म्हणला, मला एटीएम नको म्हणला, तू पण यायचं म्हणला.
तू पाहिजे. हम्म हम्म.
ए आपण हे कु- कुठे घेतलं होतं हे कारवार मधले?
अरे अरे
मॅक्सला.
आपण गेलतो तेव्हा.
या
मग
हे पाणी आणायचं का?
तू घेतलेला तो टी शर्ट?
हा
वो
हा का?
क्या बोल रहे हो?
लफड़ा लफड़ा.
मला लक्षात नाही. तुला पण.
शर्ट घेतलेला.
तिला चेकचा शर्ट घेतला होता आणि मला हे टी शर्ट घेतलं होतं.
हा हा, बरोबर बरोबर बरोबर, आलं लक्षात, आलं लक्षात.
तिला जोडीला घेऊन जाऊ आपण.
पहिल्यांदा आलते ना ग, मग ते असंच कसं पाठवायचं?
हम्म.
हे नको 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 नको.
हम्म, तसं नसतंय कपडे.
साडी तर आपण जा, साडी तिनं जा तिनं वापरते, पण कधी हा एकदा घालते, नाही घालते, ते घालते, ते घालते.
एकदा घातली.
काय आणला रे तू? काय ते सांग बू. हा
मी तो इनकी पीटर्स द्या तो.
बघू, हातात घेऊन दाखव. काय दाखव, हातात घेऊन दाखव की.
तुला कुठे सापडले रे एवढे?
एक मामीच्या गळ्यात बांध.
गपरे. तो नाही म्हंटला, तो म्हंटला I know, मला नाही जमत, मला नाही आवडत.
ग्लॅन. हा का?
हो.
कामं झाली का नाही?
दीदी फरशी पुसतीये, आंघोळ करायची, बारा वाजले.
हा हा, आंघोळीला नंबर लागलेत.
कोणा कोण कोण?
पहिला जीजू, नंतर ना अमित, नंतर मी, मग नंतर ना बाकीचे.
ए मी जाणार आहे पहिली, मी गार पाण्याने करेल पण मी पहिली जाणार आहे.
आम्हाला जायचंय मार्केटला.
तुमचं काय कौतुक, आम्हाला व्हिडिओ काढायचे दोघींना, दीदीला आणि मला.
बर, पण मी काय असलं तरच काढणार ना, शूट कोण करणार?
अरे हा, शूट कोण करणार?
मग तेच की, आम्ही पटकन जाऊन मार्केटला येतो, मग जेवण बिवण करून.
मार्केटला कुठे चालले तुम्ही?
ते बल्ब आणायचंय.
बरं बरं,
काय नाही
बल्ब बल्ब
आणि हे कधी आणणार आहे तुम्ही?
काय
काय म्हणतात त्याला, अं, कांदे
कांदे घेऊन येतो की उद्या.
येतात. ए उद्या जायचंय.
उद्या कधी काही जायची घाई.
बारा वाजता मला आंघोळीचा चान्स भेटलेला आहे गाईज. इकडं आमच्या सगळ्यांचे गाड्या धुवायची कामं चालू आहेत. जिजूची गाडी धुत धुतात आता आणि दादाची गाडी धुवून झाली आहे. आम्ही गाडी घेऊन आलो नाही, आम्ही ट्रेनने आलोय दादासोबत. दादाची गाडी इथेच होती, तर आता ते धुत आहेत. मी जाते आंघोळ करायला पटकन.
ए आरू पारू, काय करतो रे?
हे तू थंड पाणी ओततोय आरू त्याच्या अंगावर.
ए
याला घे रे जरा बाहेर, हा त्याला आंघोळच घालून द्यायची त्याला.
तर इकडे बाहेर ये.
बाळावरती बघ. हा झालं,
कोण घालतं तुला? नाही नाही.
डन डन डन. नाक बघू दे, नाक बघू दे. आंघोळ झाली ग्लँडला आणि आरूला पण आंघोळ घातली आणि ना जरा वेळ बसलो होतो, आराम केला. आता भूक लागली आहे परत, तर आमच्या घरी येणार आहे पिझ्झा, तर आम्ही पिझ्झा खाणार आहोत आता, पिझ्झा पार्टी. प्लस सकाळी इडली आणि सांबरचा नाश्ता केलेला, आता थोडी इडली आणि सांबर खाणार आहे, कारण पोरं बाहेर गेले तर यायना झालेत. जीजू, आदी आणि अमित दादा तिघं पण गेले ते सोबत, तर ते येतील तेव्हा पिझ्झा, तोपर्यंत इडली खातो. अरे गेला.
अरे ये ना.
अरे अरे पिझ्झा आहे मामीच्या हातात, तू पिझ्झा नाही बघितलं?
Mumma see water is coming from my mouth.
My God.
तुला पिझ्झा खायची लाडू.
नाही, तो पिझ्झा नाही खात.
त्याची आई खाणार आहे.
<laughs> बरोबर त्याच्यापर्यंत जातोय.
ते मम्मा मला हे पाहिजे.
ब्रेड पण पाहिजे. ओके.
हे बघ.
हां, ओके, ते पण. अरे, ह्याच्यामध्ये गार्लिक ब्रेड, हे चीज बस्ट.
सांगितलं होतं का?
हां, चीज बस्टच एक सांगितलेलं, बाकीचं तुम्हाला सांगा म्हणून सांगितलेलं.
ह्यांना आवडतो ना चीज बस्ट.
I love you mamma pizza.
Pizza आलेला आहे, आता आम्ही पिझ्झा खाणार.
Cheesy dip.
कॉर्न वाला.
Cheese bus.
चीज पास्ट.
Done.
काय करत होता?
Okay.
ए,
Where is your pizza?
लक्ष देत नाही ना कोणी आता.
Our pizza is here only. That much is enough for us.
लाडोबा, A Ladoba,
Eat.
हे गर्ल,
लाडू, ए सोना, सोना, ओए ए सोना.
हे माझी ग्रीन कलरची.
चला, आपण जेवण करायचं मग. ते ते किती वाजेपर्यंत येणार?
ते बाहेर खाऊन येणार.
हा.
आरू कट्टी केला दादा बरोबर का रे? का बरं? काय केलं त्याने? काय केलं दादाने? होय. ए मम्मा तिकडे आतमध्ये गेलीये चेंज करायला. <laughs> पिझ्झा पिझ्झा खाल्लाय. हा दाखवलं नव्हतं नाही का, त्याच्यात आहे थोडा राहिलेला. तर झोप बीप काढून झाली, आता आम्ही जाणार आहे बाहेर. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हां बोल.
Like the video and subscribe the video and comment love heart
ये ये yes <laughs> कळलं? Bye bye.
ten times.
Ten times आणि. <laughs>